हॅलो हाय नमस्कार मंडळी. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आहे बाप्पांचं स्वागत आणि आत्ताच जस्ट गेलेले आहे गणपती बाप्पा आणायला आणि खूप भारी पण वाटतंय आणि खूप असं भीती वाटते, धडधड होत आहे की म्हणजे वेगळंच वाटतंय. तर चला आजचा डे मी तुमच्यासोबत स्पेंड करणार आहे. तर आज काय काय होणार आहे काय काय नाही, खालचाही गणपतीचं मी तुम्हाला आज मुखदर्शन दाखवणार आहे, कारण की काल आणला होता बट चेहरा झाकलेला होता तर मी ते शूट काही केलेलं नाही आहे. सो आज मी तेही करणार आहे. तर चला भेटूया थोड्याच वेळात. सो फायनली गणपती बाप्पा आलेले आहे, बघू शकता. अजून त्यांचं मुखदर्शन भेटलेलं नाही आहे कारण की पंडित आमचे थोड्याच वेळात येणार आहे आणि पूजा म्हणजे स्थापनेची पूजा होणार आहे. सो बघू आता किती वाजता चेहरा बघायला भेटतोय बाप्पाचा. खूप भारी वाटतंय, खूपच भारी वाटतंय. आतापर्यंत तिथं काही वाटत नव्हतं पण आता खूप भारी वाटतंय,
तुला आले ना ते पैसे आले ना?
एकदम भारी. चला भेटू थोड्याच वेळात.
पाठवलेले पैसे आले ना तुला?
फायनली आपले करता धरता त्यांचं आगमन झालेलं आहे आणि खूप सुंदर प्रकारे आमची पूजा पार पडलेली आहे आणि घरात वातावरणच एकदम वेगळं, एकदमच वेगळं, भारी वाटतंय. मन भरून आलं त्यांचा चेहरा बघितल्यावर, खूप भारी. तुम्हाला त्यांचं चेहरा दाखवते. बघितलं तुम्ही, एवढी सुंदर मूर्ती आहे, एवढी सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आणि एवढं सुंदर डेकोरेट केलं आहे त्यांनी, मूर्तिकारांनी. खरंच मूर्तिकारांची कला खूपच वेगळी असते. खूप सुंदर अशी मूर्ती त्यांनी तयार करून दिलेली आहे आम्हाला. जेव्हा मी बुक केली तेव्हा म्हणजे असं एवढं असं वाटत नव्हतं, पण आता त्याच्यापेक्षा जास्त सुंदर आता वाटते. आणि तेव्हा ती बोलली होती, जेव्हा तुम्ही मूर्ती घ्यायला येणार ना तेव्हा तुम्ही मूर्ती बघतच राहणार. सो खूपच सुंदर आपले बाप्पा, सर्वांचे करता धरता पालनहर्ता. तर तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे 11 दिवस तुम्ही म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये खूप आनंद राहतो, खूप म्हणजे वेगळं वातावरण राहतं आणि खूप असं एकदम सुख शांती असं भेटते मनामध्ये. आणि म्हणजे थोडंसं काम वगैरे बाजूला ठेवून सगळे आपल्या गावाला गेलेले आहे आणि बाप्पाचे आगमनाची तयारी त्यांनी तिथं जाऊन केलेली आहे. सो खूप भारी वाटतंय. तर चला नक्की सांगा हा तुम्हाला ब्लॉग कसा आवडला, तर नक्की सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. तर चला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटू परत लवकरच.
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि. बोली गजानन महाराज की, बोली चतुर्भुज महाराज की. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. 1 रुपये का चिंगम, 1 रुपये का चिंगम, 1 रुपये का चिंगम.
ओवाळू आरत्या सुरवंट्या येती, चंद्रभागे माझी स्नानाला भेटी, गुंग्या स्वतःचा वैष्णवांचा पंढरीचा महिमा वर्णाला किती. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती.